नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं माहिती असायलाच हवी या युट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, देशभरामध्ये आता लोकसभेच्या निवडणुका ह्या जाहीर झाल्यानंतर आचारसंहिता ही लागू करण्यात आलेली आहे. ही आचारसंहिता नेमकी काय असते, आचारसंहितेचे कोणकोणते नियम अटी असतात ज्यांचं पालन करणं सामान्य नागरिक असतील, जे काही खासदारकीचे लोकसभेचे उमेदवार असतील, राजकीय पक्ष असतील, यांना कोणत्या नियम अटींचं पालन करावं लागतं, याच विषयाची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आपण माहिती असायलाच हवी या युट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर हा युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, देशभरामध्ये 19 एप्रिल ते 1 जून दरम्यान लोकसभेच्या निवडणुका पार पाडतील. 4 जूनला मतमोजणी होईल. केंद्रीय निवडणूक आयोगाने शनिवारी म्हणजे 16 मार्च रोजी लोकसभा निवडणुकांचं वेळापत्रक जाहीर केलेलं आहे. लोकसभा निवडणुकीसोबतच अरुणाचल प्रदेश, सिक्कीम, ओडिशा, आंध्र प्रदेश या 4 राज्यांमध्ये विधानसभा निवडणुकाही होणार आहेत. लोकसभेच्या निवडणुका 7 टप्प्यामध्ये पार पडतील. महाराष्ट्राचा पहिल्या 5 टप्प्यात मतदानाची प्रक्रिया पार पडेल. म्हणजेच महाराष्ट्रामध्ये 19 एप्रिल, 26 एप्रिल, 7 मे, 13 मे आणि 20 मे 2024 रोजी मतदानाची प्रक्रिया ही महाराष्ट्रामध्ये पार पाडली जाईल. प्रत्येक निवडणुकीची एक ठरलेली प्रक्रिया असते आणि ही प्रक्रिया कधी सुरू होते तर निवडणुकांच्या तारखांची घोषणा झाल्यानंतर. निवडणूक आयोगानं विधानसभा किंवा लोकसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर करताच model code of conduct अर्थात निवडणूक आचारसंहिता ही लागू होत असते. आता हे model code of conduct काय असतं, अशा आचारसंहितेची गरज काय आणि याचे नियम काय सांगतात हेही जाणून घेऊया. सर्वप्रथम समजून घेऊया आचारसंहिता म्हणजे काय. देशात स्वतंत्र आणि निपक्षपातीपणे निवडणुका व्हाव्यात यासाठी निवडणूक आयोगाने काही नियम घातलेले आहेत. याच नियमांना आचारसंहिता म्हणतात. निवडणुकीत सहभागी होणाऱ्या सगळ्या पक्षांनी आणि उमेदवारांनी ही आचारसंहिता पाळणं अनिवार्य आहे. एखाद्या उमेदवारानं किंवा राजकीय पक्षानं आचारसंहितेचे उल्लंघन केलं तर निवडणूक आयोगाच्या नियमानुसार त्या उमेदवारावरती किंवा पक्षावरती कारवाई केली जात असते. आचारसंहिता मोडणाऱ्या उमेदवाराला निवडणूक लढवण्यापासून बंदी घातली जाऊ शकते.
गंभीर गोष्ट असेल तर कायदेशीर गुन्हा दाखल केला जातो आणि कारावासात शिक्षेचीही तरतूद ही केलेली आहे. निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर आचारसंहितेच्या नियमांची सविस्तर माहिती दिलेली आहे. आता राजकीय पक्ष आणि त्यांचे उमेदवार यांच्यासह सर्वसामान्य वर्तन कसं असावं याविषयी माहिती दिली आहे. तसंच प्रचार सभा, मिरवणुका, रॅली काढण्याविषयी नियम आणि अटी या दिलेल्या आहेत. मतदानाच्या दिवशी उमेदवार आणि पक्षाचा व्यवहार कसा असावा, मतदान केंद्रावर काय करता येतं आणि काय नाही, निवडणुकांदरम्यान सत्ताधारी पक्षाची भूमिका कशी असावी, अशा अनेक नियमांचा आचारसंहितेमध्ये समावेश असतो. यातले काही मोठे आणि महत्त्वाचे नियम पाहूया. पहिला नियम म्हणजे नव्या योजना किंवा घोषणांबाबतचा मुद्दा हा मुख्यत्वे असतो. आचारसंहिता लागू झाल्यानंतरचे नियम हे आता आपण बघूया. सत्ताधारी पक्षाला निवडणूक आचारसंहिता लागू झाल्यानंतर कुठल्याही प्रकारची सरकारी घोषणा, नवीन योजना सुरू करता येत नाही. शिलान्यास, उद्घाटन, लोकार्पण, भूमिपूजन असे कार्यक्रमही हे घेता येत नसतात. त्यासोबत सरकारी गाडी, सरकारी बंगला किंवा सरकारी विमानांचा वापर निवडणूक प्रचारासाठी करण्यास ही मनाई असते. कुठल्याही पक्षाला प्रचार सभा, रॅली किंवा मिरवणूक काढायची असेल तर पोलिसांची पूर्वपरवानगी घेणं गरजेचं असतं. कुठलाही राजकीय पक्ष किंवा उमेदवार धर्म, जाती, पंथ या आधारे मतदारांना मत देण्याचं आवाहन करू शकत नाही. जाती धर्मावरून तणाव निर्माण होईल अशी कुठलीही कृती प्रचारादरम्यान करण्यास मनाई असते. कुणाच्याही घरावर, जमिनीवर, कुणाच्या घराच्या परिसरात, भिंतीवर देखील राजकीय पक्षांचे झेंडे, बॅनर, पत्रक असं काही लावण्यापूर्वी संबंधित व्यक्तीची परवानगी घेणं आवश्यक आहे. विना परवानगी प्रचार करण्याची अनुमती नाही. मतदानाच्या दिवशी दारूची दुकानं बंद असतात. प्रचारादरम्यान किंवा मतदानाच्या दिवशी दारू अथवा पैसे वाटण्यास ही मनाई असते. मतदान केंद्राजवळ कुठल्याही राजकीय पक्षाची किंवा उमेदवाराच्या समर्थकांची गर्दी जमू नये याची दक्षता घ्यावी असं आचारसंहिता आपल्याला सांगते. मतदानाच्या दिवशी लागणारे पक्षाचे बूथ साधेपणानेच लावलेले असावेत. प्रचार साहित्य किंवा मतदारांना बोलवणारी कुठलीही गोष्ट तिथे असता कामा नये. मतदारांसाठी कुठलीही खाण्यापिण्याची व्यवस्था तेथे नसावी. निवडणूक आयोगाने दिलेल्या आचारसंहितेनुसार भ्रष्ट आचरण आणि अपराध गुन्हा या श्रेणीत बसणारी कुठलीही कृती उमेदवार किंवा त्यांचे कार्यकर्ते, राजकीय पक्ष यांनी करता कामा नये.
मतदारांना पैसे देणं, मतदारांना धमकी देऊन घाबरवून बोगस मतदान, मतदान केंद्रापासून 100 मीटरच्या आतल्या कक्षेत कुठल्याही पद्धतीचे प्रचार करणं, प्रचाराचा अवधी संपल्यानंतरही प्रचार करत राहणं आणि मतदारांना मतदान केंद्रापर्यंत घेऊन जाणं किंवा परत आणणं, त्यांच्या जाण्या येण्याची सोय करणं, वाहन मिळवून देणं यातली काहीही करण्यास प्रचार संहितेनुसार बंदी आहे. राजकीय कार्यक्रमावर लक्ष ठेवायला निवडणूक आयोग हे निरीक्षकांची नियुक्तीही करत असतात. मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये समजून घेतलेलं आहे की आदर्श आचारसंहिता नेमकी काय असते, यामध्ये कोणकोणत्या अटींची पूर्तता करणं हे राजकीय पक्ष असतील, उमेदवार असतील यांना गरजेचे असते. ते जर कोणते नियम मोडत असतील तर निवडणूक आयोगाने व्ही सर्व्हिलन्स हे ॲप वेबसाईट तयार केलेली असते, त्यावरती आपण तक्रार करू शकता. जेथे काही अनुचित प्रकार आपल्याला आढळून येईल त्याचे फोटो व्हिडिओ काढा आणि निवडणूक आयोगाला तक्रार करून असे राजकीय पक्ष पुढारी यांना उघडं करण्याची एक जागरूक नागरिक म्हणून तुमची आमच्यावरती सर्वांवरती याची जबाबदारी आहे. येणारी जी काही लोकसभा निवडणूक आहे त्या लोकसभेच्या निवडणुकामध्ये प्रत्येक उमेदवाराने भाग घ्यावा. आपलं नाव मतदार यादीमध्ये आहे की नाही ते चेक करावं. मतदार कार्ड जर खराब फाटलेल्या स्थितीत असेल तर ते बदलून घ्यावं. ते कशा पद्धतीने आपण ऑनलाईन घरबसल्या बदलून घेऊ शकतो या विषयाचे सविस्तर माहिती देणारे व्हिडिओ आपल्या माहिती असायलाच हवी युट्यूब चॅनलवरती उपलब्ध आहे, तेही व्हिडिओ आपण नक्की पहा. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, आपण माहिती असायलाच हवी या युट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, हा युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.